टाकायचे नाही परत. गट क्रमांक 12, गट क्रमांक 12 तास क्रमांक 1 नौकण्यापासून आशुतोष जगदाळे 0053 मल्हार फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य पावती क्रमांक 513. गट क्रमांक 12 तास क्रमांक 2
स्टे आपल्याकडे मोठा.
गुरुदेव दत्त प्रसन्न कुमारी प्रांजल निकिता किरण खोमने नारायणपूर पावती क्रमांक 70. 12 मध्ये 3ला चंद्र फॅन्स क्लब सनसनगर नांदोशी पावती क्रमांक 435. 12 मध्ये 4ला सूर्य प्रतीक शेठ कदम शिवापूर पावती क्रमांक 470. 12 मध्ये 5ला नाचायपासून मोहिल धुमाळ सुजगाव महाराजवाडी गराडे पावती क्रमांक 399. 12 मध्ये 6ला कैलास पैलवान लालांना जोरी स्वर्गीय अथर्व उर्फ डब्लू का बबलू बबलू व्या दीपक चौधरी धनकवडी पावती क्रमांक 80. 12 मध्ये 7ला मयुरेश्वर प्रसन्न शनिबाई खैरे सुपे पावती क्रमांक 85. 12 मध्ये 8ला एकरा प्रसन्न अन्वी निखिल शेवट रोकडे पावती क्रमांक 418. आणि 12 मध्ये 9ला
9 9 काढायचं.
श्रीनाथ मस्कुवा प्रसन्न बोपगाव पावती क्रमांक 580. हा या मैदानातील गट क्रमांक 12 आहे.